खाली खाली बसा तुम्ही पुढच्या माननीय मुख्यमंत्री साहेब आणि मंत्रिमंडळाचे शिंदे आपल्या सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी आलेत आणि मंत्रिमंडळातील मंत्री महोदय या ठिकाणी हो आले तर सगळ्यांचं नाव घ्यायचं म्हटलं तर पुन्हा वेळ जाईल आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचाही मनापासून धन्यवाद माझा आवाज येतोय नाही दिसला आपण इथे यासाठी आलो होतो की ज्या चोपन लाख नोंदी सापडल्या कोणाला साहेब तुम्ही दोघं खाली आहात बस का चोपन लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या परिवारातल्या लोकांना हे तातडीनं कुंडी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं या मागणीस आपण या ठिकाणी आलो होतो मायबाप <पारा> मराठ्यां आपण यासाठी साडेचार चार संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होत मी जास्तीचं न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणारे माझ्या भाई बाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे पेक्षाही जास्त मराठ्यांच्या या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यास बलिदान दिलं माता माऊलीच्या कंपाळी कुंकू नाही राहिलं या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला करता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याचं जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि पाटलांपासून या बलिदान केलेल्या साडेतीनशे पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिरे सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावेत म्हणजे त्यांनाही तातडीनं देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे याची नोंद मिळाली त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथं जिथं लग्नाच्या सोयरी की जुळतात ते सर्व सगळे सोयरे गणघोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि अध्यादेश काढला त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद <laughs> मराठ्यांनी खूप साहेब यासाठी ताकदेला संघर्ष केलाय माझे मराठ्यांचे लेकर आंतरवाली पासून निघाल्यापासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं एकानं माझ्यापर्यंत घरानं केलं नाही की के आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्ष आहे त्या संघर्षाला तोंड दिलं पण मीही या समाजाला माय बाप आणि याला शब्द दिला होता तुमची झालेली या महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगल्याला संघर्ष मुलगा म्हणून वयाला जाऊ देणार नाही साहेब माझी महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे विनंती विनंतीची बात नाही फक्त एकच आहे जे सगळ्या सोयऱ्या हे घाबरे जो सगळ्या सोयऱ्यांचा आदेश झालाय लोकांना ऐकून द्या भडबड करोनाकडेच बाहेर व्हाय तू ज्याला दिसत नाही ते शांत बसले तुम्ही उभा राहायला काय गायकाना लागले रे काय इथं लोकांना ऐकायचं नका दिसू देऊ ऐकून घ्या फक्त आपल्याला दहा पंधरा मिनटात निघायचं शिंदे साहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढला राजपत्र काढलाय <गणाधारी> मी थांबतो चलून द्या तुमचं नाही तुमचं होऊ द्या तुम्ही आरक्षण नाही आले का आरडा गोंधळ करायला आले तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बस उभा राहिले तर राहायला खाली बस म्हणतो तुला काय दिसत नाही का मराठा समाजाच्या होते ना साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढलंय ज्याची कोण कुणबी नोंद मिळाली कुणी सांगितलं तुला नाही कुठं नाही कुडोकाडी आणली तो यावेळी आला का गबा गबा का करतो अहो मग गब्बा सांगा गब्बा सांगल्यावर तीनदा सांगितलं तर तुम्हाला जमत नाही का हळूच काम ठेवची काय तर वैगली गोही माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या वतीने कारण मराठा समाजाने हा शब्द आहे का हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केलाय जीवाची बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती तरी मी माझे जीवाची पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस झगडलोय माझी फक्त साहेब तुम्हाला एकच विनंती हा जो अध्यादेश झालाय हे जे राजपत्र निघालय ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या घन गोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुणबी नोंदीच्या आधारावर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या जी आरच्या बाबत हा जो गुलाल उधारला आहे फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जे आर कायम सोलोपी राहिला पाहिजे याच बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं ज्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा, करा, सुरु करा। शिंदे साहेबाकडं आमची विनंती अध्यादेश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाली सह माग घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते इथं स्वतः आहे जी संधी शिंदे समिती काम करती मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्या म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्याला घेण्या एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या गोरगरीब मराठ्यांचं खूप चांगलं होईल सध्या तिला मुदत वाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिले ज्या ओबीसीच्या सवलती त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय कोणसे घेतले रे पोर भर फोन करते मला काय झालं काय झालं रातभर कोपर्डीचा पण त्यांनी तोही पाठपुरा ठरवलाय क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही हा एक महत्वाचा सांगत राहिलं आपला सध्या मान्य असते मराठवाड्यात नोंदी कधी सापडल्या त्यासाठी मराठवाड्याचं अठराशे चौऱ्याऐंशीच चा गॅजेट आहे तेही शिंदे साहेबाच्या समितीकडे देऊन आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना आहे तिच्यातही कुंडीचा उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आजच्या या उपोषण सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला त्याबद्दल या महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे माय बाप आहेत म्हणून हे लेकर रडायला तुमच्याकडेच येणार आम्हाला दादी म्हणले मुंबईतच येऊ नका म्हणलं झालं म्हणजे जनता तुमचीच सरकार तुम आणि मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका म्हणलं मग त्याची जास्तच नाही घरी मग ह्या पुढे मैदान पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला स्वाभिमान आहे आणि गर्व सुद्धा की माझी एक वाटली आणि माझी जात एका शब्दाला ही पुढे जात नाही हा मला ह्या पोरांचा प्रचंड गर्व आहे हा झालेला विजय कित्येक म्हणायचे जे हे होत नाही ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलं की तेही स्वीकारा सातारा संस्थांचाही गॅजेट तेही स्वीकारा चारी बाजून मराठ्यांचा कल्याण होऊ द्या क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कोणबी प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचंही तिकडून होईल जिकडून घ्यायचं तिकडून घ्या मराठी आरक्षणात जायचे तिकून निघतानी हे होत नसत हे नादी लावून चाललेत तिकडं जाऊन राडा करते पोटेल बेकार हे म्हणले जाऊन नाही होत नसतं आम्ही बी आणीत असतोच ना आणि आम्ही तवाच सांगितलं होतं एकोणतीस ऑगस्टला आरक्षणात मारलेल्या खुट्या आणि खुटा उपटून फेकणार म्हणजे फेकणार खुटा फेकला पात्रा फेकलेल दुसरी ठोकली मराठ्यांच्या लागायचा जर से। तुम्ही आम्हाला छेडण्याचा प्रयत्न प्रयत्न केला तर आमचा नाविलाज आम्ही आताही गाव गावखेड्यात ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात वाद होऊ दिला नाही आणि आयुष्य भार होऊ देणार नाही कारण आम्ही लहान आणि छोटा भाऊ म्हणून आता ही गुण्या गोविंदांनी नांदतो साहेब आमच्या गाव खेळ्यात आत्ताही पद्धती एवढंच घेतो मग संपेतो आता कारण मराला एकाचा खच बावलाय सवय पाहिल्यापासून <स्थ> आम्ही गाव खेळ्यात हे आमच्यात लावते भांडण हे नीती गेले ना या भांडा भांडण लाविते आमच्या गरीब ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात गरीब बांधव पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुठं ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालले तर दोघी पन्नास पन्नास पेट्रोल टाकी देऊ गाडीला आता लग्नात एकमेकाच्या याने जर कुणाची मोटर चढाली तर हे म्हणते तुझं पीक जळू देऊ नको माझी मोटर घे पण पाणी दे इतकं प्रेम आमचं ओबीसी बांधव आहे जर त्याने आजच्या चहाजला तर उद्या हो आणि जर नाही हे चाच घोड्याला इतकं त्यांचं एकमेकावर गाव खेड्यातली पद्धत आहे आमची आणि हे येते आणि हे ये म्हणते मी नेता काय ने ज्ञायर गोर गरिबात आमच्या भांडण नको लावू तू मोठा नेता आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध नाही हे तुमच्या विचाराला विरोध आहेत गोडच म्हणते ना आता त्यांना आम्ही उलट सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावरून मराठ्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्य भर मदत केलेली त्यांनी विरोध करू नये यासाठी हा विषय होताना आमच्यात वाद लावू नये माझं आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणंय की शांततेत वर गेलेच कसं काय मला काही मिळणार नाही लेखाला गरज पोटते ते तर जाऊन बसले आता तुम्हाला फक्त एक विनंती आपलं सगळं काम झालंय अध्यादेश टिकवण्याची आणि ते लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल त्या अध्यादेशाचा आहे मराठा बांधवांना माझे हात खाली जोडविले सगळे आणखी राहिले मग कुठं निघाली मग मला सोडून चालले काय बसा घाल मग सगळ्यांनी गाड्या दममाने हणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं ते करायचे आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे तिथून पुढची दिशा काय पुढं काय करायचंय यासाठी होणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दममाने चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दममानी यायचं तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाल पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार मराठ्यांनी तो टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणला आलोच म्हणून समजा धन्यवाद सगळे बसून राहा धन्यवाद यानंतर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री